नमस्कार, मी Divya Sanglikar आपल्या सगळ्यांचं आमचा Just For Hearts या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत की जर का आपल्याला वजन कमी करायचं असेल तर आपला सकाळचा नाश्ता किंवा सकाळची न्याहारी कशी असली पाहिजे. I am sure तुमच्यासुद्धा डोक्यात हा प्रश्न खूप वेळा येत असतो की मला वजन तर कमी करायचं आहे, पण सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेमध्ये असं काय खाऊ की जेणेकरून मला वजन कमी करण्यामध्ये मदत होईल. सो ह्याच्याचबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. अजून या टॉपिकबद्दल मी काही सांगेन याआधी एक छोटासा रिमाइंडर की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जर का अजून तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर नसेल केलं तर ते सुद्धा नक्की करा. सो आजचा जो आपला टॉपिक आहे त्याच्याशीच रिलेटेड मला एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारा विचारायचा आहे की तुमच्यापैकी किती जणं सकाळी नियमितपणे नाश्ता करता किंवा सकाळचा ब्रेकफास्ट जो आहे तो तुम्ही अजिबात चुकवत नाही. जर का तुमचं उत्तर हो असेल तर खालती कमेंट्समध्ये नक्की लिहा येस, मी रोज हेल्दी नाश्ता करते किंवा करतो, आणि नसेल तर तसं लिहूयात की नाही, मी नाश्ता नाही करू शकत, माझ्याकडनं मिस आउट होतो. सो नाश्ता का केला पाहिजे, त्याच्यामध्ये काय खायचं हे तर मी सांगेनच, पण नाश्ता करणं ही सुद्धा खूप आवश्यक गोष्ट आहे. का तर सगळ्यात पहिले जसं नाव हे सजेस्ट करतं की ब्रेकफास्ट म्हणजे रात्रीच्या जेवणापासून आपलं दुसऱ्या दिवशीचं जे जेवण आहे, लंच जो आहे तोपर्यंत खूप मोठा फास्ट होतो, खूप मोठं फास्टिंग पिरियड होतं. सो त्याला ब्रेक करण्यासाठी आपण नाश्ता करू शकतो. बरेचदा आपण ऐकलेलं आहे, बऱ्याच साऱ्या अशा म्हणी आपण ऐकलेल्या आहेत की सकाळचा नाश्ता एकदम राजासारखा असला पाहिजे, दुपारचं जेवण थोडं त्याच्यापेक्षा हलकं असलं पाहिजे आणि रात्रीचं जेवण एकदम हलकं आणि लाईट असलं पाहिजे. हे तंतोतंत अगदी बरोबर आहे आणि जर का हे आपण फॉलो करू शकलो तर आपल्याला निरोगी राहण्यापासनं, आपलं वजन कमी होण्यापासनं कोणीही रोखू शकत नाही. सो सकाळच्या नाश्त्याबद्दल जाणून घ्यायच्या आधी मला थोडंसं तुम्हाला माहिती द्यायची आहे की आपल्याला कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स हे काय आहेत आणि कोणत्या अन्नघटकातून मिळतात हे आपण थोडंसं जाणून घेऊया. सो कार्बोहायड्रेट म्हणजे काय असतात? कर्बोदकं, जे आपल्याला बेसिकली रोजच्या जीवनामध्ये वेगवेगळी कामं करण्यासाठी, काम करण्यासाठी जी एनर्जी लागते ती आपल्याला बेसिकली कार्बोहायड्रेट्समधनं मिळते. आता बरेचदा आजच्या काळामध्ये आपल्याला इतके सारे फॅट डाएट्स आणि कीटो डाएट आणि खूप साऱ्या गोष्टी आपण ऐकतो यूट्यूबवरती, गुगलवरती आपल्याला याच्याबद्दल माहिती मिळते आणि आपण वजन कमी करायचं म्हणजे कार्बोहायड्रेट्स खाणं बंद करून टाकायचं ह्या एका नियमावरती आपली जी जर्नी आहे ती सुरू करतो. पण खरं तर हे सगळं करायची गरज नाही आहे. ते एकदम टोकाचं डाएट होईल किंवा टोकाचा निर्णय होईल असं मी सांगेन. आपल्याला संतुलित प्रमाणात कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स आणि फॅट्स हे जरुरी असतात.
सुरुवातीला जर का तुम्ही नुकतंच तुमचं वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या रोजच्या जेवणामध्ये आपण किती कार्बोहायड्रेट्स घेतो आणि किती प्रोटीन्स घेतो एवढं जरी इव्हॅल्युएट केलं आणि किती फॅट्स घेतो हे जरी पाहिलं तरीसुद्धा आपल्याला अंदाज येईल की आपलं ओव्हरऑल जे डाएट आहे ते कशा प्रकारचं आहे. सो कार्बोहायड्रेटबद्दल मी तुम्हाला सांगत होते, कार्बोहायड्रेट जरुरी आहे, त्यांचं स्वतःचं काहीतरी असं एक काम असतं आपल्या निरोगी आयुष्य किंवा निरोगी हेल्थ राखण्यामध्ये. सो कार्बोहायड्रेट्स आपल्याला जरुरी पडतात एनर्जी देण्यासाठी, परत दिवसभरामध्ये आपण जे काही काम करतो धावपळीचं त्याच्यासाठी वेगवेगळी कामं करण्यासाठी जी एनर्जी लागते त्याच्यासाठी कार्ब्स इम्पॉर्टंट असतात. फायबर मिळतं कार्बोहायड्रेट्समधनं, मिनरल्स मिळतात. सो अशा प्रकारची बरीच सारी कामं कार्बोहायड्रेट्सना असाइन केलेली आहेत. आता आपण जर का आपला आहार पद्धती पाहिली तर आपण पोहे, उपमा, पोळी, भात, भाकरी या सगळ्या गोष्टींमधनं आपल्याला मेजरली कार्बोहायड्रेट्स मिळतात. आता कुठलाही एक पदार्थ फक्त कार्बोहायड्रेट म्हटलं की फक्त कार्ब्स देईल असं नाही, तर त्याच्यामध्ये साधारण सत्तर ते ऐंशी टक्के तो जो आपण अन्न घटक म्हणतोय म्हणजे कार्बोहायड्रेट म्हणतोय तो आपल्याला त्याच्यातून मिळतो. त्याबरोबर त्याच्यातनं थोडेसे फायबर, थोडेसे काही विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन्स हे सुद्धा असतातच, नाही असं नाही, पण मेजरली आपल्याला त्याच्यातनं कार्बोहायड्रेट्स मिळतात. आता प्रोटीन्सचे काय सोर्सेस आहेत तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण जर का शाकाहारी असू तर आपल्याला डाळी, कडधान्य, त्याच्यानंतर दूध, दुधाचे पदार्थ जसं दही झालं, लस्सी झालं, ताक, पनीर, सोयाबीन झालं, सोयाबीनचं जे पनीर असतं, टोफू ज्याला आपण म्हणतो, ह्या सगळ्यातनं आपल्याला प्रोटीन्स मिळतात. जर का नॉन व्हेजिटेरियन असतील तर तुम्हाला एग्ज आहेत, फिश आहे, चिकन आहे, ह्या सगळ्यातनं प्रोटीन्स मिळतात. आता सकाळचा नाश्ता हेल्दी व्हावा आणि मला वजनसुद्धा कमी करता यावं यासाठी एक गुरुकिल्ली मी आज तुम्हाला देणार आहे की तुम्ही सकाळचा नाश्ता तुमच्यासाठी किंवा पूर्ण तुमच्या फॅमिलीसाठी कशा प्रकारे प्लॅन करू शकता. सो इथे तुम्हाला स्क्रीनवरती एक माय प्लेट दिसतीये. ह्या माय प्लेटमध्ये आपण काय केलेलं आहे की यू एस डी एमध्ये म्हणजे अमेरिकेमध्ये जेव्हा खूप जास्त ओबेसिटीचं प्रमाण वाढायला लागलं तर तिथे त्यांनी ही माय प्लेट लोकांना हेल्दी खाणं खूप इझी व्हावं आणि ते कसं समजून घ्यायचं हे इझी व्हावं म्हणून ही माय प्लेट लॉन्च केली. सो ही जी माय प्लेट आहे ह्याच्यामध्ये आपली जी खायची प्लेट असते, मग आपला ब्रेकफास्ट असू दे, लंच असू दे किंवा रात्रीचं जेवण म्हणजेच डिनर असू दे, त्याला आपल्याला चार भागांमध्ये डिवाइड करायचं आहे. आता त्याच्यातला जो निम्मा भाग आहे तो म्हणजे भाज्या आणि फळं याच्याने भरलेला असला पाहिजे. उरलेला जो वन फोर्थ आहे भाग त्याच्यात आपण कार्बोहायड्रेट रिच गोष्टी ॲड करू शकतो आणि मग उरलेल्या वन फोर्थ भागामध्ये आपण प्रोटीन रिच ज्या गोष्टी आहेत त्या ॲड करू शकतो. सो आता ही जी माय प्लेट आहे ह्यालाच आपण आपल्या मराठी किंवा आपल्या महाराष्ट्रीयन खाण्याच्या पद्धतीमध्ये थोडंसं ट्रान्सलेट करणार आहोत. सो समजा सकाळच्या न्याहारीला किंवा सकाळच्या नाश्त्याला साधारण आपल्या घरांमध्ये पोहे, उपमा, उपीट किंवा ब्रेड, पोळी किंवा फुलके, पराठे, धिरडी, इडली अशा प्रकारच्या गोष्टी बनतात. आता फक्त एकच हा पदार्थ न खाता आपण आपली जी नाश्त्याची प्लेट आहे त्याला आपण कशा प्रकारे हेल्दी नाश्त्यामध्ये कन्वर्ट करू शकतो याबद्दल थोडंसं बोलूयात. सो नाश्त्याची जी प्लेट असते ती असते आपली छोटी, म्हणजे क्वार्टर प्लेट ज्याला आपण म्हणू शकतो, साईजमध्ये थोडीशी छोटी असते. त्यालासुद्धा आपल्याला चार भागांमध्ये डिवाईड करायचं आहे. अर्ध्या भागामध्ये तुम्ही जर का सकाळी सकाळी भाज्या घेणं शक्य नसेल तर तुम्ही एक फ्रूट समजू शकता की त्या प्लेटच्या अर्ध्या भागामध्ये एक फ्रूट आहे. आता उरलेल्या वन फोर्थ भागामध्ये तुम्ही पोहे किंवा उपमा, पोळी किंवा ब्रेडचे दोन स्लाईस किंवा समजा फुलके केलेले असेल तर दोन फुलके, दलिया असेल तर दलिया, अशा प्रकारच्या गोष्टी त्या वन फोर्थ भागामध्ये घालू शकता. आणि उरलेला जो वन फोर्थ आहे, जो चौथाही हिस्सा आहे, त्याच्यामध्ये आपण प्रोटीन रिच कुठलाही पदार्थ घालू शकतो. सो आता काय घालू शकतो आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये? आपण त्याच्यात कडधान्य घालू शकतो. मोड आलेले मूग, कधी मोड आलेली मटकी, चवळी किंवा कधी मोड आलेले हरभरे. समजा तुम्हाला छोले राजमा आवडत असेल तर ते मोड आणून ठेवलं आणि ह्या सगळ्या गोष्टी छान वाफवून मग आपल्या नाश्त्यामध्ये घातल्या तर आपल्याला नक्की फायदा होऊ शकतो. हे झालं व्हेजिटेरियन्सच्या बाबतीत. आता रोज आपण असं मोड आणलेलं कडधान्य खायची का? तर नाही. मे बी आठवड्यातनं तीन दिवस तुम्ही कडधान्य घेऊ शकता, तीन दिवस तुम्ही तिथे पनीर घेऊ शकता, एक दिवस आठवड्यातला पनीर घेऊ शकता किंवा एक दिवस आपण तिथे कपभर दूध घेऊ शकतो, एक दिवस वाटीभर दही घेऊ शकतो. सो आपण आपला पूर्ण आठवड्याचा नाश्ता जर का प्लॅन केला तर आपण खूप सारी व्हरायटी ॲड करू शकतो आणि त्याच्याचबरोबर जे कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन्स यांचा जो समतोल आपल्याला साधायचा आहे तो सुद्धा सहजपणे समतोल साधू शकतो. ह्याबरोबरच एक कप जर का दूध आपण घेतलं तर ते खूप उत्तम राहील. आता कुणाला लॅक्टोज इंटॉलरन्स आहे किंवा काही स्पेसिफिक अडचणी असेल किंवा काही स्पेसिफिक आजार असेल तर हे नियम थोडेसे पुढे मागे होतील किंवा तुम्हाला एक पर्सनलाइज कन्सल्टेशन मी मध्ये मी सांगू शकेन की नक्की तुमच्या प्रॉब्लेमसाठी काय केलं पाहिजे किंवा कुठे आपण बदल केले पाहिजेत. हे मी सर्वसाधारणपणे कोणीही हेल्दी इंडिव्हिज्युअल ज्यांना आपलं वजन आटोक्यात ठेवायचं आहे त्यांच्यासाठी हे काही नियम सांगते. हे जे फळ किंवा जे मी म्हटलं की आपण प्लेटचा जो हाफ पार्ट जो आहे तिथे आपण एक फ्रूट किंवा भाज्या किंवा सॅलड्स घेऊ शकतो. हे तुम्हाला सकाळच्या घाईगडबडीत समजा घेणं शक्य नसेल तर मग नाश्त्यानंतर एक दीड तासानंतर तुम्ही ते फळ खाऊ शकता, ज्याला आम्ही डायटिशियन्स बरेचदा मिड मॉर्निंग स्नॅक किंवा मिड मॉर्निंग मील असं म्हणून तुम्हाला सांगत असतो. सो आपल्या लाईफस्टाईलनुसार, आपल्या कामाच्या स्वरूपानुसार आपण ह्या नाश्त्यामध्ये थोडेफार बदलाव करू शकतो. पण सांगायचा मुद्दा असा की आपण जे नाश्ता तर करतो रेग्युलरली, जसं तुमच्यापैकी बरेच जण म्हटलं की नाश्ता तर आम्ही करतो, पण त्याच्यामध्ये काय बदलाव करणं गरजेचं आहे हे पण खूप महत्त्वाचं आहे. जर का तुम्हाला थायरॉईड असेल किंवा डायबिटीस असेल तर ही जी मी माय प्लेट सांगितली याच्यामध्ये अजून थोडेसे बदल होतील.
तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा स्पेसिफिक एखादी अडचण असेल तर खालती कमेंट्समध्ये नक्की लिहा, तिथे मी स्वतः तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन किंवा तुम्ही माझ्याबरोबर एक पर्सनलाइज कन्सल्टेशन पण बुक करू शकता. आणि त्याच्यासाठी हे जे डिटेल्स दिलेले आहेत तिथे तुम्ही आमच्याकडे संपर्क साधून तुमचं जे ऑनलाईन व्हिडिओ कन्सल्टेशन आहे ते पण बुक करू शकता. आता हेच जर का आपल्याला नॉनव्हेज पण तुम्ही खाता, एग्ज खाता, चिकन खाता, तर मी जिथे डाळी किंवा कडधान्य सांगितली तिथे आपण दोन ते तीन अंडी घेऊ शकतो किंवा कधीतरी तुम्ही बॉइल्ड केलेलं चिकन घेऊ शकता. पण युजली बरेचदा आपण सगळेजण सकाळी नाश्त्यामध्ये चिकन किंवा फिश खाणं नाही प्रेफर करत, म्हणूनसाठी शक्यतो मी ते अवॉइड करा असं सांगेन. आणखी त्याला कुक करणं आणि त्याची सगळी तयारी करणं त्याच्यामध्ये थोडासा वेळ लागतोच. सो अंडी जर का तुम्ही नाश्त्यामध्ये घेऊ शकत असाल तर फारच उत्तम. त्याच्यामुळे तुम्हाला भूकसुद्धा बराच वेळ लागणार नाही, हंगर पँग्स येणार नाही, दिवसभर तुमची एनर्जी खूप छान राहील आणि वजन कमी व्हायला सुद्धा तुम्हाला नक्की मदत. सो हे होतं ओव्हरऑल आपलं छोटंसं नाश्त्याचं स्वरूप. आता जायच्या आधी मी तुम्हाला काही पाच नियम सांगणार आहे जे आपल्याला आपला नाश्ता किंवा सकाळची न्याहारी हेल्दी करण्यासाठी फॉलो करायचं आहे. सगळ्यात पहिला नियम असा आहे की सकाळी उठल्यानंतर साधारण दोन ते तीन तास मॅक्सिमम एवढ्या वेळामध्ये तुमचा सकाळचा नाश्ता व्हायला पाहिजे. मी असं अज्युम करते की तुम्ही हेल्दी राहण्यासाठी रात्रीचं जेवण थोडं लवकरच करता, आठ साडेआठ मॅक्सिमम. सो सकाळचा जो नाश्ता आहे उठल्यानंतर साधारण अडीच ते तीन तासामध्ये व्हायला पाहिजे. जर का खूप वेळ आपण उपाशी राहत असू तर आपल्या एनर्जी लेवल्स कमी होतात, आपल्याला खूप भूक लागू शकते आणि खूप भूक लागली की मग आपल्या मनावरती ताबा नाही राहत, आपण जे काही समोर येईल ते खायला सुरुवात करतो आणि तेच एक कारण असतं एक्सेस कॅलरीज कन्झम्पशन करायचं. सो प्लॅन केले आपण आपले मील्स, आपण आपला पूर्ण दिवस प्लॅन केला तर नक्की ह्या सगळ्या गोष्टी आपण फॉलो करू शकतो. सो पहिला नियम होता की सकाळी उठल्यानंतर साधारण दोन ते अडीच तासांमध्ये आपला जो नाश्ता आहे तो व्हायला पाहिजे. दुसरं जे तीन कोर्स मील मी सांगितलं की आपली जी प्लेट आहे त्याला आपल्याला चार भागांमध्ये डिवाइड करायचं आहे. ते चार भागातले जे दोन भाग आहेत तिथे फ्रूट किंवा भाज्या, सॅलेड यापैकी फायबरस गोष्टी असल्या पाहिजे आणि उरलेल्या दोन भागांमध्ये कार्बोहायड्रेट्स आणि प्रोटीन रिच जे फूड्स आहेत ते असले पाहिजे. तिसरा नियम काय आहे, खूप महत्त्वाचा आणि लक्ष देऊन ऐका, की सकाळच्या नाश्त्याबरोबर किंवा कुठल्याही मीलबरोबर चहा आणि कॉफी शक्यतो टाळायची. चहा आणि कॉफीमधनं जे टॅनिन, कॅफिन येतं आणि ते आपण जर का आपल्या खाण्याच्या बरोबर घेतलं तर जे काही विटॅमिन्स मिळत आहेत आपल्याला ते सगळे मरून जातात, ते सगळे नाश पावतात. त्यामुळे आपण एवढे एफर्ट करून छान हेल्दी नाश्ता बनवला असेल तर त्याचा काही उपयोग नाही. सो शक्यतो आपल्या रोजच्या खाण्याच्या बरोबर आपण चहा कॉफी घेणं टाळू शकतो. पंचेचाळीस मिनटं झाल्यानंतर, अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर मग तुम्ही चहा कॉफी कॉफी घेतली तरीसुद्धा चालेल. आपला एक्सरसाइज आणि खाण्याची वेळ, ओके. सकाळी जर का तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर साधारण एक्सरसाइजनंतर अर्ध्या तासानंतर तुम्ही काहीही खाऊ शकता. सो अर्धा तास ते दोन तास, आणि जर का ब्रेकफास्ट नंतर तुम्हाला एक्सरसाइज करायचं असेल तर मिनिमम ब्रेकफास्टनंतर दोन तासांची गॅप असली पाहिजे. अदरवाईज खूप हेवी पोट किंवा पोटभर एक्सरसाइज करून आपण व्यायाम करायला गेलो की आपल्याला त्याचा फायदा नाही होणार. शेवटचा आणि पाचवा नियम जो खूप महत्त्वाचा आहे की सकाळच्या नाश्त्यामध्ये खूप गोड किंवा मैद्याचे बनवलेले पदार्थ ज्याच्यामध्ये फायबर नाही आहे आणि तळलेले गोष्टी ह्या आपण अवॉइड करणं खूप गरजेचं आहे. याच्यामुळे काय होतं, याच्यामुळे आपल्या एनर्जी लेवल्स कमी होतात, आपल्याला लेझिनेस येतो, फ्रेश वाटत नाही आणि म्हणजे जी आपली सगळी हेल्दी नाश्त्याची कन्सेप्ट आहे त्याच्या एकदमच विरोधात आहे. तो I am sure ह्या ज्या पाच नियम सांगितले आहेत आणि जे काही आपले ब्रेकफास्टचे कॉम्बिनेशन सांगितले आहेत हे तुम्ही नक्की फॉलो कराल आणि तुमचे जे काही प्रश्न क्वेश्चन्स आहेत ते खालती कमेंट्समध्ये लिहा आणि परत आपण भेटूयात पुढच्या आठवड्यामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.